गेली चाळीस वर्ष सातारा जिल्ह्याच्या भोसरे गावचे शेतकरी पानंद रस्त्याशिवाय संघर्ष करत होते मी लग्न करून आल्यापासून फक्त हा, हा रस्ता एवढा चिकलमातीचा होता कि त्या रस्त्यानी वाहन सुद्धा येत नव्हतं मजूर सुद्धा या वाहनात यायला घाबरायचे इकडच्या शेतात तर पेरणी होतच नाही पावसाळ्यामुळे ट्रॅक्टर ही मिळत नाही पण यंदा गावातील पाणी फाउंडेशनच्या फार्मर कप स्पर्धेत सहभागी महिलांनी हा लढा संपवण्यासाठी पुढाकार घेतला दोन हजार बावीस मध्ये आम्ही नवीन शेती शिकण्यासाठी एकत्र आलो आणि सरसेनापती प्रतापराव गुजर महिला शेतकरी गट स्थापन केला सहभागी होऊन त्यांनी उत्पादन दुप्पट केलं आणि भरघोस नफा कमवला त्यांच्या उत्कृष्ट कामगिरी दूरदृष्टी आणि नेतृत्वामुळे राज्यस्तरीय संयुक्त दुसरं पारितोषिक आणि साडेसात लाखांचं सा बक्षीस जिंकलं गटाचं नाव आहे सर गुजर महिला गट प्रतापराव शेतकरी आणि हे बक्षीस त्यांनी गावच्या पिढ्यान पिढ्या चालत आलेल्या समस्येवर मात करण्यासाठी वापरले आम्ही आमच्या गावामध्ये सात नाल्यांचं खोलीकरण आहे रुंदीकरण केलेलं आहे यातूनच जो बाळ निघाला आम्ही आमच्या शेतासाठी खत म्हणून वापरला त्यातूनच जो मुरून निघाला तो आम्ही आमच्या तयार करण्यासाठी वापरला आमचा वाद झाला नाही भांडण झालं नाही आम्ही जे काम केलं ते आमच्या पायाखाली बघा आता हा रस्ता बघा एवढा छान झालाय त्यामुळे आता ट्रॅक्टर आहे मशीन ट्रॅक्टर सर्व आता वावरात आमच्या शकतो नाला खोलीकरण आणि रुंदीकरण केल्यामुळे हे आम्हाला दृश्य पाहायला मिळत आहे गावासाठी मलानी त्यांचं म्हणजे कष्टातून जे कमवली रक्कम आहे ती गावासाठी देऊन त्यांनी मनापासून गावाविषयी जे प्रेम होतं ते त्यांनी दाखवून दिलेलं आहे आज या रस्त्याने शेतकऱ्यांसाठी विविध पिकं घेणं आणि त्याला मार्केटपर्यंत पोहोचवणं अधिक सहज केले खर्च वेळ वाचवत शेतकऱ्यांकडे चार पैसे शिल्लक राहत आहेत या कामानंतर गट अजून उंच भरारी घेण्यासाठी सज्ज आहे महिला कशी चूल आणि यात गुरपटलेली होती पण या गटामुळे ती उंबरट्याच्या बाहेर पडू लागली आहे आणि आपले स्वतःचे निर्णय ती स्वतः घेऊ लागली आहे